क्रिसमस.
अरे मेरी राहिले की.
Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas.
बर मेरी, आता तेरी मेरी कहाणी प्रेम की कहाणी. जावा चॉकलेट वाटा. तर मित्रांनो, कृष्णा चाललाय बघा चॉकलेट वाटायला. इथं त्याची छोटीशी बॅग आहे, ह्याच्यामध्ये भरपूर चॉकलेट येतात आणि आता पोरांना चॉकलेट वाटायला चाल.
Christmas. माझी चॉकलेट आहे. तुम्ही खाल्लंय आता.
हा ठीक आहे, मेरी क्रिसमस म्हणायचं. काय म्हणायचं?
Merry Christmas.
हा चला जावा वाटा. आता ह्यांचा वाटप चालू आहे, इकडे गणपती मंदिराकडे जाणार आहे आणि तिकडे मेरी क्रिसमसचं वाटप करणार आहे.
मला नाही वाटत इतकी मिनिटं झाली म्हणून.
एवढी का म्हणली का गत आहे तू?
काय करतो, रानात राहते मग 2-4 दिवस ती ज्वारी खुरपली, चेहऱ्यावरती वांग दिसायला लागलं आता इथं.
हा वांग वांग झालं पार कर आपल्याला. पिवड्या इकडे
पिवळ्या चॉकलेट खाती. काय उपाय सांग की.
तुला बोका बघायचा, बोका.
कुठे <laughs> काय म्हणतो बाई?
वाका म्हणला, वाका वाका.
हा
पिवड्या, हे पिऊ, कुठं चालली पिवड्या?
खाली आली तुमच्याकडे आता.
कशी उतारती, कशी उतारती, तिने सुसू केली.
आज येतंय का कोणाला उतरता म्हणावं? मी पॅन्ट आणते तुझी.
तिला घेऊन जात आहे, घेऊन जा.
चल पिवळ्या, आपण पॅन्ट घालून येऊ.
पेंट घालून तुझं तोंड पाहिजे आणि नुसतं तोंड धु तुझं.
नको म्हणते तुला खेळायचे.
तोंड हात पाय धु कितीच. कशी झाली पोरगी इद्र्यावनी.
अरे सारखं मातीने ही काय खेळती या.
चॉकलेट खाती र.
इकडे पिहू कपडे धुवू लागते आत्याला. पिहू तुला कुठं नेऊ काय बाला, कपडे धुवू लागती वय.
त्याला नाही मम्मीला.
अगं माझ्या दोन जुट्यावाला बोका. ए पिवड्या, आलं माझं मांजाल आलं.
का बोका म्हणताय?
गुचू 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 गुचू. पिवल्या, ए पिऊ इकडे बघ बाळा.
पप्पाला आऊ दे, आऊ दे, आऊ दे की.
आणि चला द्या नारसाळा दी. बघ किती चॅप्टर पोरगी बघा, दिल्यासारखं करते आणि घेते बघ आता माझ्या पिवड्या मला दे का बाळा. पिहो दे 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 दे.
वास.
बघ बघ की माझ्या, बघ की पिवड्या पिवड्या. ए पिऊ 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 मला दे, मला दे. पिऊ इकडे बघ. पिवड्या पिवड्या दे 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 लवकर. पिवड्या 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 लवकर दे, लवकर दे दे दे. पप्पा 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 पप्पा.
पाणी भरून देते, पाणी पाणी भरून, पाणी भरून देते या.
आई आईच्या गावात हा तिचं गेलं नरसाळा त्याच्यात.
कुठे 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 बघ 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 कुठे कुठे
पिवल्या, ए पिवल्या, हा ए ए ए रताळे, हा दे ना तिच्या हातात ग कोणीतरी.
ती ठेवलंय आतमध्ये. हा, धरा, हा.
हं आणि चल दे दे बाळा, दे दे दे. दिलं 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 पप्पाला दिलं पप्पाला. पप्पा गेला उडत त्याच्या मायला सका. काय आम्हाला फाट्यावर कोल्लं की.
पाणी भरू दे म्हणा पप्पा, पाणी भरू द्या. तो ठेवलं, तो ठेवलं, तो ठेवलं.
तुला माझ्या बायशा पिवडीची बघा. काय पिवड्या, हा का ग इतक्या वेळ गोडीत बोलवता येत नाही, आता कशी खवळ्या येते पिवड्या.
ए ए ए झुमकावाल्या पोरे, ए ए जुट्यावाल्या पोरे, जुट जुट जुटा ओढ, जुटा ओढ, जुटा ओढ, जुटा ओढ का, जुटा ओढ का. आणि द्या पप्पाला, द्या पप्पाला, द्या नारसाळा द्या. हे पप्पाने घेतलं नारसाळा. सांता क्रोज जमाला जमाला गटो ए जमाला पिवड्या जमायला त्याच्या.
लय भारी दिसतंय बघ, बघू इकडं.
Wow how how full housefull movie. त्याच्यामुळं नाही असो, जाऊ द्या.
सांगून आलतो तिथं.
ताय तुझा काय हापमोड झाला का? नाही ना?
नाही, उद्या येऊ काय त्याला तेव्हा.
उद्या येऊ पिक्चरला, ठीक आहे. कृष्णा तुझा हाफमूड नाही झाला, पिक्चर कॅन्सल झाला म्हणून आज नाही ना?
नाही.
ठीक आहे, ओके, उद्या येऊ. आज तू मंचुरियन खा, ओके. त्याला एक अजून प्लेट वाढवायला सांगा, 6 द्या म्हणून. अजून एक वाढवा, 6 द्या. चिवताय चिवताय दार उघड. चिवताय काय करते? चिवताय फरशी पुसते. होय चिवताय, हो चिवताय काय करते?
तुमचा पिक्चर राहिलाय बघायचा, कुठे गेला?
पिक्चर कॅन्सल झाला, हाऊसफुल आहे. डंकी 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 म्हणजे माहिती आहे काय तुला? डॉंकी म्हणजे गाढव.
नशिबातच नाही.
नशिबात नाही मित्रांनो पिक्चर पाहिजे. तुम्हाला सांगतो का, पूजा म्हणली मला घेऊन जावा, म्हणलं पोरीला पण घेऊन यावं लागल. मागच्या वेळेस मी RRR picture बघायला गेलतो, कृष्णा लहान होता. कृष्णा शेवटच्या फाईट सीनच रडायला लागला. शेवटची फाईट सोडून कृष्णा घेऊन बाहेर आलो. पूजाला म्हणलं पूजा आता नको येऊ, आपण जाऊया एका दिवशी. आता सगळेजण ताई मी शंभू हे सगळे 5-6 जण चालवतो. घरी स्वयंपाक करायचा, पोरगी आहे, बसली रुसून. हे जी नजर लागली पिक्चरला, आम्ही पिक्चरला गेलो नाही.
वा, दुसऱ्यांना कोणाला घेऊन जातानी.
चल चल चल. अय्यो आमचं पिवडू, मेरी क्रिसमस झालं रे. मग अशी कृष्ण झालता आणि आता पिवड्या झालं. कसं छान दिसतंय का बोल. आले बाप्पा, happy merry Christmas, merry Christmas, merry Christmas.
काय दी chocolate दी
चल त्याला खाली सोड, खाली सोड की.
दी की, दी की त्याला चॉकलेट.
चॉकलेट चॉकलेट, चला चला चॉकलेट वाटा बाळा. तिला खाली सोड. पूजा कशी दिसते मला बघू दे. खाली सोड ना तिला, चालू दे ना, कशी दिसते बघू दे.
तिचं लय मोठं होतंय.
अयो पिवल्या पिवल्या चाल का. अयो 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 कसं चालतंय, कसं चालतंय बुटांना. पिवड्या
असंच का हो?
पिहू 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 <laughs> किती भारी दिसते.
रील्स काढायची
तुझी रील्स काढायची, रील्स काढायची, रील्स काढायची, कसं चालतंय.
काढा की रील्स, नादी लागली तर.
अयो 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 अयो. थांब थांब थांब. ए, मायापाशी येऊन बसली. तिला लांब सोडके, लांब सोडके. थांब पिवल्या, तुला लांब सोडतो, लांब सोडतो बाबा, लांब सोडतो. हा चल ये पिवल्या, चल ये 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 ये. डबक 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 डब्या डब्या डब्या, चल ये.
आली आली आली. <laughs> आला रे क्रिसमस क्रिसमस. पिवड्या, ए सांता क्रूज, सांता, ए संत्या, संत्या, अयो अयो अयो, आला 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 आला. <laughs> Hello hello guys, hi guys, hi. मी बनले Santa Claus. Merry Christmas, merry Christmas. कसं कसं कसं
गोबी रील्स काढा की.
हा, काल तो थांबा, चला तुझे फोटो काढू, फोटो काढू, चला. आमची पिवडी झाली आहे बघा. मेरी क्रिसमस सांता. सांता कशी दिसते बघा. हा ऍक्च्युली ड्रेस मागच्या वर्षी कृष्णाला आणला होता, तसाच होता. आणि आता माझ्या दुपारी लक्षात आलं, काढला, कृष्णाने पण घातला आणि पिवडीने पण घातला. बघा कशी दिसते. पिवडी झाली कन्फ्युज आरशात बघून ती स्वतःलाच. कोण आहे का पिवड्या? सर सर कृष्णा, कृष्णा सर की.
ए सर माग.
पिवड्या कोण आहे का? कोण आहे का? कोण दिसते आरशात? कोण दिसते? Okay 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 okay. पिवड्या कोण दिसते? कोण दिसते आरशात? कोण दिसतंय? कसं करतंय? आपी किती वय, आपी किती. कोण दिसतंय का आरशात? कोण दिसतंय? ते मांजराचं काम झालं हिचं तर. कोण तू दिसतोय?
बरं तिचा फोटो काढा, जाऊ द्या.
हा, चल तुझा फोटो काढू पिवल्या, चल फोटो काढू, चला.
व्हिडिओ
पिवडीला त्या आरशात बघा, जसे चिमण्या बिमण्या कुत्री कशी आरशात बघून बोकत्यात बघत्यात, तसं ती कन्फ्युज होऊन बघते आरशात. पिवड्या कोण आहे का? हो को को भाऊ कोण आहे? हे भाऊ कोण आहे? हु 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 कोण आहे? कोण आहे? You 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 कोण आहे? कोण आहे? हु हु कोण आहे? हु हु कोण आहे का? कोण आहे? चिक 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 चिक. त्यालाच खेळते तो, तो, तो त्यालाच खेळते. कोण आहे का? कोण आहे रे? पिवल्या काय?
आपे घेते काय आता?
पिवल्या
टेकवलं की आरशाला.
बासकी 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 काय करते पिवल्या?
बघा.
कोण आहे? आपी घेते होय.
स्वतःची स्वतःच घेते होय.
अयो.